महाराष्ट्रातल्या मेळघाट क्षेत्राच्या जंगलातून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाला जोडणाऱ्या इंदोर नागपूर महामार्ग क्रमांक सहाची गेल्या अनेक वर्षांपासून देखभाल दुरुस्ती अभावी अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. विकास कार्यामध्ये अडथळा घालणाऱ्या व्याघ्र विभागाने परवानगी नाकारल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याचे काम रखडले गेले होते. मात्र मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून सर्व अडथळे दूर करून Dharni ते परतवाडा या रस्त्याचे भूमिपूजन केलेले असून लवकरच या रस्त्याचे नवीनीकरण केले जाणार आहे. अमरावती जिल्ह्याच्या मुख्यालयापासून Dharni तालुका हा सर्वात दूरचा तालुका आहे. Dharni तालुक्यातील सर्वात शेवटच्या गावाचे अंतर जिल्हा मुख्यालयाशी दोनशे वीस किलोमीटर एवढे आहे. प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक कामानिमित्त नागरिकांना अमरावती येथे जावे लागत असे, ज्यामध्ये मुख्यत्वे करून गरोदर मातांना प्रसूतीकरिता घाटवळणाच्या अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये असलेल्या खड्डेयुक्त रस्त्यातून अमरावती येथे न्यावे लागत असे. असे असले तरी संबंधित व्याघ्र विभागाकडून रस्ता बांधकाम व दुरुस्ती करण्याची परवानगी दिली जात नसल्यामुळे Dharni ते परतवाडा रस्त्याची परिस्थिती अत्यंत खराब झाली होती. महामार्गाचा दर्जा प्राप्त असूनही Dharni ते परतवाडा रस्त्याचे खड्ड्यात रूपांतरण झाले होते. या सर्व बाबींना अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून सर्व अडथळे दूर करून रस्त्याची मंजुरात करून आणली आहे. नुकतेच आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते सेमाडोह गावामध्ये रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आलेले असून लवकरच नागरिकांना उच्चकोटी दर्जाच्या रस्त्याची सुविधा बहाल केली जाणार असल्याची माहिती यावेळी राजकुमार पटेल यांनी दिली आहे. Dharni ते परतवाडा महामार्गाची दशा आणि दिशा बदलल्यानंतर मेळघाटातील आरोग्य, शिक्षण, पर्यटन आणि रोजगार क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल झाल्याचे दिसून येणार आहे. रस्त्याची सुविधा करून दिल्यानंतर मेळघाटातील नागरिकांनी आमदार राजकुमार पटेल यांचे आभार व्यक्त केले आहेत. Dharni ते परतवाडा महामार्गाची दशा आणि दिशा बदलल्यानंतर मेळघाटातील आरोग्य, शिक्षण, पर्यटन आणि रोजगार क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल झाल्याचे दिसून येणार आहे. रस्त्याची सुविधा करून दिल्यानंतर मेळघाटातील नागरिकांनी आमदार राजकुमार पटेल यांचे आभार व्यक्त केले आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.